नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तेरा थोडं आभारनियमन करूया याचा पुढील भाग पाहणार आहोत. आधीच्या पाठाला तासाला आपण इंग्रजांच्या राजवटीमुळे त्यांचे जे काही शिष्टाचार होते ते जरा जास्त प्रमाणात आपण कसे स्वीकारले आणि त्याचा अतिरेकी वापर कसा केला याबाबत लेखिकेचं मत पाहिलं. आभार मानत असताना अगदी लहान मुलाला आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी thank you म्हणायला शिकवतो, तीच सवय त्याला पुढे लागत राहत लाग लागते. मग त्याचबरोबर आकाशवाणी वगैरे किंवा इतर जे काही टी व्ही चॅनल असतील त्याच्यावरही आभाराचे कार्यक्रम बऱ्याच प्रमाणात होत असतात. मग त्यासाठी लेखिकेनं काही सूचना दिल्यात की कशाप्रकारे तळटीप असावी कार्यक्रम चालू असताना. म्हणजे आभार प्रदर्शनाचं प्रदर्शनच आपल्याकडं पाहायला मिळतं. म्हणजे नको तिथे नको तेवढ्या प्रमाणात आपण thank you वगैरे म्हणत असतो. पण ज्याप्रमाणे पु ल देशपांडे म्हणतात की आदर हा आपल्या मनात असावा लागतो, तशाच प्रकारे आभाराची भावनासुद्धा मनामध्ये असावी लागते. ती चेहऱ्यावर आपोआप दिसते. आपली संस्कृती ही काही दिखाऊगिरीच्या पक्षातली नाही आहे, हो की नाही? भावना आपण एकमेकांच्या समजून घेतल्या पाहिजेत. अशा प्रकारे आभार कमी करायला हवं याबाबत मंगला गोड गोडबोले आपल्याला मार्गदर्शन करतात. आता काही वेळाला बरेचसे व्यवहार हे संयुक्तपणे होत असतात. संयुक्तपणे म्हणजे काय, दोन किंवा तीन व्यक्ती अशा एकत्र येऊन व्यवहार होत असतात. आता असे कुठे व्यवहार संयुक्तपणे होत असतात तर लेखक आणि प्रकाशक, पुस्तक लिहिणारा आणि त्याचं पुस्तक प्रकाशित करणारा प्रकाशक, किंवा गायक आणि वादक, कलाकार आणि रसिक, दिग्दर्शक आणि नटमंडळी, हे सगळे जोडीजोडीनं काम करत असतात. एकमेकांवर त्यांचं काम अवलंबून असतं. गाणाला जसं गाणारा जसं चांगला आहे तसंच वाजवणारा पण पाहिजे, किंवा समोरचा कलाकार चांगली कला सादर करत असेल तर त्याला दाद देणारे रसिक पण पाहिजेत, किंवा सिनेमा नाटक याच्यामध्ये काम करणारे अभिनेते असतील तर तसं दिग्दर्शन करणारा दिग्दर्शक पण चांगला हवा. हे सगळे जोडीने काम करत असतात आणि नेहमी करणार असतात. यांच्यापासून जे काही आर्थिक लाभ होतो किंवा पैसा मिळतो त्या अर्थकारणाचं टोक दोघांपैकी कदाचित एखाद्याच्या हातात जास्त पक्का असेल. म्हणजे लेखकाचा लेखकाच्या लेखनाचा दर्जा उत्कृष्ट असेल तर त्यानं त्याचं प्रकाशित केलेलं पुस्तक चांगल्या प्रकारे खपणार आहे. म्हणजे कल त्याचं लेखन चांगलं आहे म्हणून खप चांगला आहे, हो की नाही? म्हणजे इथे अर्थकारणाचं टोक लेखकाच्या हातात आहे. असं असलं तरी हा म्हणजे व्यवहाराचा भाग आहे की कोणी एक चांगलं उत्कृष्ट काम करणार असतो, परंतु ती कलाकृती जर चांगली व्हायची असेल तर दोघांनी आपली भूमिका योग्य प्रकारे पाड पार पाडली पाहिजे. हा एक अलिखित असा नियम आहे. मग याच्यामध्ये ज्या काही सहभागी झालेल्या व्यक्ती असतील, मग ह्या लेखक, प्रकाशक, गायक, वादक, कलाकार, रसिक वगैरे ह्या जर चांगल्या प्रौढ असतील, समंजस असतील तर त्यांना याची जाणीव असते की आपण दोघांची जबाबदारी सेम आहे, आपण दोघांनी चांगली जबाबदारी, आपापली भूमिका चांगली पार पाडली तर आपली कलाकृती चांगलं होणार आहे. आणि बऱ्याच वेळा मग आपला सिनेमा किंवा आपलं पुस्तक, आमचं नाटक असे ते शब्दप्रयोग करतात, कारण ते दोघांची संयुक्त निर्मिती असते. तेव्हा जर एखादं हस्तलिखित चांगलं झालं तर प्रकाशकाने लेखकाचे आभार मानण्याची फार गरज नसते. लेखकाला खरंच जर कृतज्ञता वाटत असेल तर त्यांना पुढचं लिहिलेलं पुस्तक पण तो त्या प्रकाशकाकडे देऊ शकतो आणि एकमेकांची निष्ठा यातनं सिद्ध होत असते. आणि दोघंही एकमेकांच्या उपकाराच्या ओझ्याखाली राहण्यापेक्षा नव्या जोमानं पुढच्या कार्याला लागणं ते पसंत करतात. पण हे सगळं केव्हा होईल जर पुढचं काम त्याच लेखकाचं किंवा त्याच लेखकाला आपलं पुढचं हस्तलिखित त्याच प्रकाशकाकडे द्यायचं असेल तर ते दोघंही एकमेकांना समजून घेतील किंवा उमेदीनं कामाला लागतील. पण जर लेखकाला असं करायचं नसेल तर त्याला आभार मानायचे, उपचार पाळणं हे गरजेचं वाटत असेल तर तो आभार मानणारच, हो की नाही? मग अशाच प्रकारचे आभाराचं अतिरेक लेखिकेला काही प्रसंगी पाहायला मिळाला. धन्यवाद, आभार, अभिनंदन, शुभेच्छा ह्या शब्दांची अलीकडं फार फरफड झाली, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त त्यांचा वापर वाढलेला आहे आणि अतिरेक झालेला आहे. मग ते एक उदाहरण लेखिका सांगते पहा. एका लग्नाच्या स्वागत समारंभाला लेखिका गेली होती आणि स्टेजवर नवरदेव नवरी असे उभे होते आणि खालून त्याचा एक मित्र त्याला गदा गदा हलवून काय म्हणाला, thanks for marrying हो, म्हणजे काय, लग्न केल्याबद्दल मनपूर्वक आभार. म्हणजे आता त्यानं लग्न केलं आहे, मग ह्यांना आभार मानण्याची काय आवश्यकता आहे, म्हणजे नको तिथे आभार मानले. हा एक विनोदी किस्सा लेखिकेनं सांगितलेला आहे. मग असे काही प्रसंग ऐकले किंवा पाहिले की आभार, धन्यवाद, अभिनंदन, शुभेच्छा याचा अतिरेक झाला आहे. असं वाटलं की म्हणजे लेखिकेला वाटतं की आता हे थोडंफार आभार नियमन काहीतरी झालं पाहिजे, त्याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे आपण, त्या शब्द वापरावर काहीतरी मर्यादा आली पाहिजे. शब्द नेहमी नुसतेच वापरत राहतो आपण, पण त्या शब्दामधला जिव्हाळा असेल, भावनांची ऊब आहे ती मात्र जाणवत नाही. तोंडातनं सहज शब्द बाहेर पडतात, पण ते शब्द बाहेर पडताना भावना मात्र नसतात. मग शब्दामधला जिव्हाळा आणि भावनांची ऊब संपेपर्यंत तो शब्द ताणायला नको. आणि जर असे अति ताणलं किंवा अतिवापर झाला तर ते व्यवहार नुसते कोरडे वाटतात, शुष्क वाटतात आणि सगळं स म्हणजे घाईघाईनं आपण संपवतो आहे असं वाटतं. म्हणजे थोडं काय झालं की मानले आभार, दिले धन्यवाद, असं सारखं सारखं वापरलं की त्या शब्दातली जिव्हाळा वगैरे भावनांची उभी निघून जाते आणि मनं नुसती कोरडी असतात, मनामध्ये काय भावना नसते, फक्त शब्द व्यक्त करत असतो आपण. तर हे व्हायला नको असं लेखिका म्हणते. पुढे लेखिका म्हणते की आपण बऱ्याच वेळा जिथे आभार मानायला पाहिजे तिथे मानत नाही, तिथं काटकसर करतो आणि नको तिथे वा आभार मानत बसतो. कुठे आपण आभार मानत नाही तर जेव्हा आपण एखादं काम पैसे देऊन करून घेतो तेव्हा आपण आभार मानत नाही. कारण का आपण काय म्हणतो, फुकट थोडीच करून घेतले, पैसे मोजलेत आपण, मग कशाला आभार मानायचे. मग असं कुठे कुठे डॉक्टर, वकील, आर्किटेक्ट असतील, हो की नाही, या लोकांचे आपण आभार मानत नाही. कारण आपण काय म्हणतो, हां भरपूर फी घेतली त्यांनी, दाबून फिया घेतात, म्हणजे काय भरपूर फी घेतात ते, त्यांचे काय विशेष काही काम केलं तेव्हा कशाला आभार मानायचं असं आपण म्हणतो. परंतु पैसे घेऊनसुद्धा प्रामाणिकपणे काम करणारी माणसं आज कमी आहेत. इमानानं म्हणजे काय, पैसे घेतले तरी पैसे घेणारा माणूस प्रामाणिकपणे इमानानं काम करेल याची आज खात्री देता येत नाही. समजा एखाद्या डॉक्टरनं आपण एखादं ऑपरेशन केलं आपलं आणि आपल्या पोटातला ऑपरेशन करताना जो त्याला हवा आहे तो भाग, म्हणजे तो आपल्या शरीराला नको असतो पण डॉक्टरांना हवा असतो, तो भाग काढून टाकला आणि त्याचवेळी एखादी चाकू, सुरी, कात्री जर आपल्या पोटात नाही ठेवली आहे की नाही, तर त्याचे आभार मानायला नको का? मानलेच पाहिजे, हो की नाही. किंवा प्लंबर असतात, इलेक्ट्रिशियन असतात, हे माणसं फार बिझी असतात. पा आपण त्यांना जेव्हा एखादं काम करण्यासाठी बोलवतो चार वेळा फोन करावा लागतो तेव्हा ते पाचव्या वेळेस येत असतात. म्हणजे सांगितलेल्या वेळी घरी आली ही माणसं कामाला तर त्यांचंही आपण आभार मानलं पाहिजे. आणि पहिलं काम करून ते निघून जातात, पण काही दिवसांनी लगेच दुसरं काम उद्भवतं, असं बऱ्याच वेळा होत असतं. मग त्यांनी जुनं काम करताना नवीन काम निर्माण करून ठेवलं नाही तर त्याबद्दल हे प्लंबर, इलेक्ट्रिशियन यांचा आपण आभार मानले पाहिजेत. किंवा आरती ओवाळायला नको म्हणजे काय, आपण स्तुती त्यांची केली पाहिजे. दुसरं उदाहरण देतात लेखिका की इस्त्रीवाल्यानं दिलेल्या तारखेला कपडे आणून दिले तर त्याचे आपण आभार मानले पाहिजे. बँकेमध्ये जो कॅशियर असतो तो आपले पैसे मोजून देतो, आपले आपलेच पैसे असतात ते, हो की नाही, पण तो मोजून देतो आपल्याला पैसे. मग बरोबर त्यानं आपल्याला नोटा मोजून दिल्या म्हणजे त्याचे पण आपण आभार मानले पाहिजेत, कारण आपलं काम त्यानं सोपं केलेलं असतं. जर आपण समजा नोटा मोजायला घेतल्या, शंभर नोटा असतील आणि मोजत मोजत जर शेवटपर्यंत आलो, नव्वदच्या पुढे मध्येच कुठे आपल्याला कानाला खाज आली किंवा कुठे माशी बसली हातावर, तर आपण त्याच्या नादात त्या नोटा किती झाल्या ते विसरून जातो आणि पुन्हा पहिल्यापासून आपल्याला मोजावे लागतात. मग आपले तो कष्ट वाचवतो की नाही, त्याबद्दल त्या कॅशियरचे सुद्धा आपण काय मानले पाहिजेत, आभार मानले पाहिजेत. या ठिकाणी आपण हे आभार मानायलाच हवेत. डॉक्टर, वकील, इंजिनियर, इस्त्रीवाला, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, बँकेतलं आपल्याला पैसे देणार तो कॅशियर, ह्यांचे आपण आभार मानले पाहिजेत. इथे आभार मानताना अजिबात आपण काटकसर करायला नको. आता लेखिका एक उदाहरण देते पहा तिचं स्वतःचं, की एकदा तिच्या एका अपत्याची म्हणजे मुलगा मुलगी काय असेल त्याची टॉन्सिलची शस्त्रक्रिया झाली, ऑपरेशन झालं होतं टॉन्सिलचं. गळ्यामध्ये असतात पात्या घशामध्ये टॉन्सिलच्या गाठी, तर त्याचं ऑपरेशन झालं होतं. ते मुलगा तिचं छोटं होतं आणि शस्त्रक्रिया ऑपरेशन पण छोटं होतं, अगदी पंधरा मिनटाचं असतं ते. पण आईच्या नजरेतून मुलाचं कोणतंही ऑपरेशन हे मोठं असतं, किरकोळ नाही वाटत आईला. छोटं जरी काय झालं मुलाला तरी आईला ते खूप मोठं वाटत असतं की नाही. तसंच लेखिकेचं झालं. पंधरा मिनटांची शस्त्रक्रिया ऑपरेशन आणि पंधरा दिवस मात्र आईस्क्रीमचा उतारा होता. म्हणजे काय, ज्यांचं टॉन्सिलचं ऑपरेशन झालं आहे त्यांना आईस्क्रीम खायला देत असतात. आल्या गेल्यांना सगळ्यांना आईस्क्रीमच द्यायची लेखिका पण. मग अशा या डॉक्टरने आपल्या मुलाचं ऑपरेशन केले, मग त्यांचा आभार मानूयात म्हणून असा उदात्त विचार ठेवून लेखिकेनं दुस ऑपरेशन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी डॉक्टरना फोन केला की आपण त्यांचे आभार मानावेत, चांगल्या प्रकारे ऑपरेशन केलं म्हणून. पण डॉक्टर काय तिथे नव्हते ऑपरे तिथे दवाखान्यात, आणि म्हणून मग त्यांनी निरोप ठेवला की फोन आला होता म्हणून सांगा. मग त्या रात्री डॉक्टरांनी डॉक्टरांना जेव्हा निरोप मिळाला, लेखिकेचा फोन आला होता, तेव्हा मग डॉक्टरांनी उशिरा फोन केला लेखिकेला परत आणि विचारले की कशासाठी फोन केला होता, सगळं ठीक आहे ना, ताप बीप नाही ना तुमच्या बाळाला, किंवा काही प्रॉब्लेम वाटतो आहे का, मी लगेच यायला पाहिजे का, असे एका पाठोपाठ एक प्रश्न डॉक्टरांनी विचारायला सुरुवात केली. त्यांना असं वाटलं की ऑपरेशन आपण केलं आणि काहीतरी प्रॉब्लेम आला आहे म्हणून लेखिकेनं फोन केला, पण तसं काही नाही आहे. जेव्हा डॉक्टरमध्ये बोलायचे थांबले तेव्हा मग लेखिका पटकन बोलून झाली की तसं काही नाही आहे डॉक्टर, फक्त आम्ही हे ऑपरेशन खूप एन्जॉय करतो आहे, त्याच्या टॉन्सिलचं ऑपरेशन आम्ही सगळे एन्जॉय करतो आहे आणि म्हणून तुमचे आभार मानावेत म्हणून मी फोन केला होता. तेव्हा डॉक्टरांच्या लक्षात, डॉक्टर म्हणले एवढ्यासाठी फोन कशाला करायचा, मी केवढं घाबरलो होतं म्हणाले, हो की नाही? कारण पुन्हा असे फोन करत जाऊ नका, कारण आम्हाला फो सवय नसते अशा फोनची. कारण कोणी पहा, आपल्याला सवय असते. कधी आपण एकदा दवाखान्यातून घरी आलो की बरं वाटलं की कधीच आपण डॉक्टरांना फोन करत नाही. त्यामुळे या डॉक्टरांना असं वाटलं की काहीतरी ऑपरेशनची गडबड झाली किंवा मुलाला काही त्रास होतो आहे का म्हणून यांनी फोन केला. पण जेव्हा लेखिकेकडं लेखिकेकडून त्यांना कळलं की आभार मानण्यासाठी फोन केला आहे, तेव्हा डॉक्टर काय म्हणाले, मी घाबरलो होतो, पुन्हा असे काही फोन करत जाऊ नका, आम्हाला अशा आभाराच्या फोनची सवय नसते, टेन्शन येतं आम्हाला. खरंच बोलले ना डॉक्टर, हो की नाही? आणि म्हणून लेखिकेला त्या डॉक्टरांचा राग नाही आले तर दया आली. कारण लेखिका काय म्हणते, आभाराच्या बाबतीत आपण परितू जागा चुकलासी हीच आपली गत आहे म्हणायचं. म्हणजे परितू जागा चुकलासी म्हणजे काय, नको तिथे आपण आभार मानतो आणि जिथे मानायला पाहिजे तिथं मानत नाही. आणि म्हणून ज्या लोकांचा आभार मानणं खरंच आवश्यक आहे तिथे आपण आभार मानलेच पाहिजेत आणि नको तिथे आभार मानायचे नाहीत. मग डॉक्टर, वकील असतील, इस्त्रीवाले आहेत, प्लंबर आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, भाजीवाले आहेत, आहेत साधे जे आपल्याला सेवा सुविधा पुरवतात, त्यांचे आभार हे मानलेच पाहिजे. सा आणि नको तिथे आपण मात्र आभार मानायला जायचं नाही. थोडंसं काय म्हणतात ना आपण, थोडं इंग्रज लोकांसारखं घोटभर पेय दिलं की हातभर thank you अशी मात्र आवश्यकता आपल्याला नसते, कारण आपली संस्कृती ही तशी नाही आहे. आणि हेच आपल्याला या पाठातनं मंगला गोडबोले सांगतात की आभार नियमन करायचे, मर्यादा आणायच्यात आभार thank you म्हणण्याला. म्हणजेच काय, मर्यादा आणायचे म्हणजे अजिबातच म्हणायचं नाही असं नाही, तर जिथे गरज आहे, योग्य आहे त्या ठिकाणी आपण thank you म्हटलंच पाहिजे. जिथे आपण अतिरेकी वापर करतो तिथे म्हणायचं नाही. अशा प्रकारे हा पाठ इथे संपलेला आहे. धन्यवाद.